रावेर लोकसभा मतदारसंघात सर्वत्रच निवडणूक मतदान केंद्रावर शांततेत निवडणूक मतदान प्रक्रिया पार पडतानाचे चित्र होते. या निवडणुकीत महायुतीच्या उमेदवार रक्षा खडसे आणि राष्ट्रवादीचे महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीराम पाटील हे निवडणूक लढवत आहेत. दरम्यान अनेक मतदान केंद्रावर मतदारांच्या रांगा दिसून आल्या. यावेळी मंत्री गिरीश महाजन यांनीही जामनेर शहरातील न्यू इंग्लिश स्कूल या ठिकाणी जाऊन रांगेचा फायदा सर्वांना या उक्तीप्रमाणे सहकुटुंब रांगेत उभे राहून मतदान केले. मतदानावर मंत्री गिरीश महाजन यांनी सकाळी नऊ ते साडेनऊच्या दरम्यान सहकुटुंबियांसह मतदानाचा हक्क बजावल्यानंतर जळगाव जिल्ह्यातील महायुतीच्या दोन्ही जागा महायुतीच जिंकेल असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला.
मला वाटतं आज सकाळपासून आपण बघतायत सर्व मतदान केंद्रावर लाईन लागलेल्या आहेत, रांगा लागलेल्या आहेत मतदानाच्या. मतदान अतिशय उत्साह आहे मतदान करण्यासाठी आणि आज थोडं सूर्यदेवतेने पण सुद्धा सकाळी सकाळपासून मला वाटतं आणि कालसुद्धा ढगाळ वातावरण होतं, ढगाळ वातावरण होतं, त्यामुळे त्या वातावरणाचा फायदा निश्चित या ठिकाणी होईल की मतदानाचं पर्सेंटेज थोडं वाढेल. अन्यथा गेल्या आठवड्यामध्ये उन्हाची तीव्रता आणि उच्चांक गाठलेला होता आणि त्यामुळे मतदारही बाहेर यायला थोडे धजावत नव्हते. पण मला वाटतं आज मतदानाचे पर्सेंटेज जे आहे हे राज्यामध्ये वाढेल.
अठराव्या लोकसभेचं चित्र काय असेल?
नाही, निश्चित आम्ही सांगितलेलं आहे, मोदींनी सांगितलं की चारसो पार यावेळेला विक्रमी.
तर मोदींनी दिलेले अबकी बार चारसो पारचा नारा शंभर टक्के त्याच दृष्टीने राज्यातील स्थिती असून महायुतीचेच उमेदवार निवडून येतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. जनजागर मराठीसाठी फराज अहमद, जामनेर.